नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्राने त्या बातमीचा विस्तार. पाहते ड्रा अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. महाराष्ट्र राज्य मातंग समाज समन्वय समितीच्या वतीनं दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी समारोपीय जयंती सोहळ्याच्या निमित्ताने मातंग राज्य स्तरीय मेळाव्याचे आयोजन, तसेच खामगाव येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या पक्षाच्या कार्यालयाचे खामगाव येथे ओपनिंग. यावेळी आंबेडकरी चळवळीतील अनेक पदाधिकारी तसेच रिपब्लिकन पार्टी पक्षाच्या पदाधिकारी, बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब सरदार, बुलढाणा जिल्ह्याचे महासचिव निळकंठ सोनवणे व त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा शाल पुष्पहार घालून सत्कार केला. त्यानंतर शेगाव येथे मेळाव्याचे संयोजक संजय बोदडे, विजय सोनवणे, जळगाव विधानसभेचे आमदार संजय कुटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राणा दिलीपकुमार सानंदा यांनी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांना शाल पुष्पहार घालून सत्कार केला. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
या ठिकाणी दिलीप सानंदा आलेले आहेत, ते खामगावचे आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, अजितदादांसोबत आहे. कारण जे सरकार तुम्हाला वादा ते पूर्ण करणारे आहे आपले अजितदादा.